सुरुवात छान आहे. बोनस पॉइंट ओढांगी.
हा माझं पण का ओढा
खातं खोललं गेलंय. अर्थात ओढांगी संघाकडून चढाईची धुरा प्रत्येक गावाने याच्या खांद्यावर. रायगड जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं हा खेळाडू. हो हो, काय क्षेत्ररक्षण आहे आज vayusut odhangi.
बटाटा
निर्देश टाके आपल्यासाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक लावलेले आहे.
खालती पॉईंट बघ पंचवीस.
सामना संपल्यानंतर आपण घेऊन जायचं आहे.
हा बघ आमचा एकटा वायू आला एवढे ओढा
एकोणीस पंचवीस.
आणि तो
जितेश पाटील vayusut odhangi संघाची रेड मशीन.
बॅग
एका चढाईत जर तीन गुण प्राप्त केले दोन्ही संघांसाठी ऑफर आहे. सन्माननीय
एक
सुरेश गवणकर पाचशे रुपयाचं पारितोषिक. खरोखर एक kabaddi प्रेमी. अशा तऱ्हेने अंतिम विसल झालेली आहे आणि नवयुवक खिडकी संघानं श्री गणेश दिवलांग या बलाढ्य संघावर मात केलेली आहे. जबरदस्त अनिल पाटील राष्ट्रीय खेळाडू. निर्देश टाके आपले पाचशे रुपये आपण कलेक्ट करायचे आहे. एका चढाईत आपण चार प्लस बोनस मिळवलेले आहात. मी विनंती करतो सोनाली मॅडम, आपण पाचशे रुपयाचं पारितोषिकचं वितरण करणार आहात निर्देश टाके यांना. एक बलाढ्य शक्तीचा आणि त्याच युक्तीचा खेळाडू जोरदार टाळ्या होऊन जातो निर्देश टाकेसाठी. लाजवाब खेळी आपल्या माध्यमातून आम्ही पाहिलेली आहे आणि तुमचा हा सन्मान रोख रक्कम पाचशे रुपये आपल्याला सोनाली मॅडम यांच्यावर देण्यात येत आहे. स्वीकार व्हावा हीच विनंती आहे.
मला हे समजत नाही, जेवढे मोठे पोरांना मोठे त्यांचे स्पेस ते जाम पैसे.
चला,
खिडकी विरुद्ध दिवलांग हा जो सामना झाला त्यामध्ये नवे खिडकी हा संघ पाच गुण विजय झाला. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन, पराभूत संघाचं कौतुक.
एकदा मला दुकान खायला लागेल मला.
ओके, ऑफर अशी आहे, एका चढाईत तीन गुण प्राप्त केले तर फक्त बांधण संघाला पाचशे रुपयाचं पारितोषिक अशी ही ऑफर आहे. जितेश पाटील पुन्हा एकदा मैदानात. चला ग्राउंड नंबर दोन वर चॅलेंजर्स कोपरचे हनुमान वायशे. हो हो, काय गुणांची चोरी केली, भेदकता आक्रमकता पाहायला मिळाली.
चला, जय हनुमान वायशेत विरुद्ध चॅलेंजर्स कोपर. आपणास भरपूर विश्रांती मिळाले तरी दोन्ही संघांनी त्वरित मैदान क्रमांक दोन ताबा घ्यायचा आहे. चॅलेंजर्स कोपर विरुद्ध जय हनुमान वायशेत, दोन्ही संघांनी मैदान क्रमांक दोन ताबा घ्यायचा आहे. थर्ड अँड लास्ट कॉल आपणास आहे. चॅलेंजर्स कोपर विरुद्ध जय हनुमान वायशेत. चला वायशेत, आमचा सन्माननीय मित्र संघ आहे, मैदानावरती हजर झालेला आहे. चॅलेंजर्स कोपर या संघाने मैदान क्रमांक दोन त्वरित द्यायचं आहे. Thank you challengers Kopar. आमच्या पंचांनी त्वरित सामना सुरू करायचा आहे. धन्यवाद सर, धन्यवाद.
बारा बाहेर तू बाहेर बसू का? अरे दोन्ही पाय बाहेर आहे.
बसला ना.
त्याला विचार.
हा.
फिरवायचंच काम आहे ना, झुमिंग बिमिंग आहे.
झुमिंग आहे.
कुठे आहे तुम्ही?
आला ना रायडर आला बाजूला.
हा.
तुम्ही कुठे आहे?
या बघितलं बघितलं
और रोड वाले आहे, रोड वाले काय बजरंग वाले आहे?
रोल वाले.
हे त्याचा सेटअप आहे का जो पी एन पी ला होता तो?
नाही, त्याचा नाही.
काय चॅनलचं नाव?
कोणत्या? Dreams kabaddi.
नाही बसू मी.
हा, बस ना.
तुला बसायचं असेल तर मला सांग. कंटाळलास? कंटिन्यू करतोस?
हा.
चालू सामना संपता क्षणी मैदान क्रमांक एक वर एक वरती नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय बजरंग रोहा. नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय बजरंग रोहा. मैदान क्रमांक दोन वरती नवयुवक खडकी विरुद्ध भैरवनाथ यशवंतकार. नवयुवक खडकी विरुद्ध भैरवनाथ यशवंतकार. चारही संघांनी तयार राहायचं आहे.
खारा पाणी आहे बाजूला.
हो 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 भाई, क्षेत्ररक्षण शिवाय ही बांधनच्या या खेळाडूला रोखलं गेलं. vayusut odhangi पुन्हा एकदा गुणांचा पाऊस मैदानात पडेल का हे पाहणं रंजक आता ठरणार आहे.
प्रकार बदल, प्रकार बदल.
चढाईसाठी पुन्हा एकदा मैदानात सज्ज झालाय राज जंगम. जो जिंकेल तो बक्षिसास पात्र ठरेल. जबरदस्त किक मारण्याचा प्रयत्न आणि आता चढाई करेल ओढांगी संघ. ही संधी आहे. shivai bhandhan आपणा सुद्धा ही संधी आहे. आपण बक्षीस पात्र होऊ शकता. आपण क्वार्टर फायनलची लढत खेळत आहात. जेवढी मेहनत आपण केलेली आहात त्याच्या डबल मेहनत आता या सामन्यात जर केली तर रोख रक्कम बक्षिसाचं पारितोषिक आपण इथून घेऊन जाऊ शकता.
म्हणजे आपण सेमीफायनल मध्ये जरी पराभूत झाला तरी एक बक्षीस मिळेल हे विसरू नका. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, त्रुटीत कालाचा अवलंब केला जाईल. मध्यंतरानंतर आता मात्र आघाडी कोणाची असेल? गुणफलक odhangi bhandhan,
चंदन आला चंदन.
गुणफलक लक्ष द्या आपण.
पिता गंधन बघ कसा करतोय.
बांधण पाच, ओढांगी आठ, बरोबर ना? तीन गुणांची आघाडी ओढांगी संघाकडे. ही आघाडी टिकवून ठेवेल की कंट्रोल सुटेल पाहायला बसाईल. साहिल पाटील आज चमकलाय मैदानावर. हा मध्य रक्षकांनी खरोखर ओढांगी संघाच्या आपल्याला झुगारून ठेवले, थांबवून ठेवले आपल्या संघाला. हो हो, ग्राउंड नंबर दोन वर सुद्धा हा काय चढाई करतोय पुन्हा एकदा राज जंगम, लात भिरकवण्याचा मानस. चढाई करतोय पुन्हा एकदा कॅप्टन कुल म्हणून ओळखला जाणारा मंदार पाटील. ओ हो हो हो, निराग शांतता मैदानात. थंडी मुले अनेकांचे पाय सुद्धा थरकाप उडालेले आहे मित्रांनो, तरी सुद्धा आपण आनंद लुटत आहात.
चालू सामने संपता मैदान क्रमांक एक वरती नऊ कॅरेट भेंडखळ विरुद्ध जय बजरंग रोहा. मैदान क्रमांक एक वरती नऊ कॅरेट भेंडखळ विरुद्ध जय बजरंग रोहा. मैदान क्रमांक दोन वर नवयुवक खडकी विरुद्ध भैरवनाथ यशवंत काळ.
अरे तो डोके ते रे केस
मैदान क्रमांक दोन वरती नवयुवक खडकी विरुद्ध भैरवनाथ यशवंत काळ.
हमको
चारही संघांनी याची नोंद घ्यायची आहे.
हमका पता नहीं तुमका बात
आपण त्वरित दुसरा पुकार आपण केलेला आहे, तयार लागायचा आहे.
क्या है
खेली मेलीच्या वातावरणात ही स्पर्धा यशाकडे वाटचाल करत आहे. शिवाय बांधण संघाचा राज जंगम जबरदस्त कंट्रोल. सहा मल्टिपल गुणसंख्या आणि आता मात्र क्षेत्ररक्षण झालंय. रोखला गेलाय वारू. प्रतीक गावड समोर आला आणि मात्र रोखला गेला ओढांगीच्या या खेळाडूला. विजयाचा शंखनाद जर करायचा असेल तर हाच सामना खूप महत्वाचा आहे. क्वार्टर फायनल जितेश पाटील आपल्याकडून चूक होते. गुणफलक आठ आठ. महिला भगिनींनी सुद्धा इथे उपस्थिती लावलेली आहे. स्पर्धा पाहण्यासाठी मात्र प्रत्येक जण आतुरलेला आहे की या स्पर्धेचा अंतिम विजेता पद कोणाच्या नावावर.
सहा तीन.
ओ हो हो हो, ग्राउंड नंबर दोन वर पाच गुण. अतिशय महत्वाची चढाई आपण पाहत आहात. गुणफलक पूर्ण झगमगतोय नऊ तीन. आता सुद्धा ग्राउंड नंबर एक वर असा इतिहास घडेल का? सामना चुरशीचा होतोय. जय हनुमान वायसेत विरुद्ध झुंज चालू आहे. काय घडतंय काय बिघडतंय. ही दिग्गज स्पर्धा चॅलेंजर्स कोपर उभा टाकला ना, आता मात्र क्षेत्ररक्षण झालं. जबरदस्त क्षेत्ररक्षण ग्राउंड नंबर दोन वर. ठेंगणे चढाई करतोय राज जंगम. आठ असा आठ असा गुणफलक. रेडर बाद. ही सुवर्ण संधी आहे vayusut odhangiसाठी, कारण जंगम हे वादळ आता मात्र थांबलेलं आहे. सामना होईल चुरशीचा. ज्या संघाला पुढील पुकार दिलेला जय्यत तयारीत राहायचं आहे. हॅलो, एकीकडे शिवा बांधण तर दुसरीकडे झुंज चालू आहे. जय हनुमान वायसेत विरुद्ध कोपर. आठ नऊ असं गुणफलक. एक गुणांची नाम मात्र आघाडी. खोलवर चढाई आहे. चुकीला माफी नसला आणि जास्तच खोलवर झाली आणि मात्र रेडर बाद होतोय. एक गुण निश्चितच मैदानावर.
Shivai Bandhan संघाला पुन्हा एकदा नऊ नऊ. जिंकेल तो बक्षिसास पात्र ठरेल अशा क्वार्टर फायनलच्या लढती आपण पाहत आहात. Shivai Bandhan.
काय मॅच केलं, जितेश पाटीलला थांबवले. आता मात्र बलाढ्य आघाडी घेतोय शिवाई संघाने, आता मात्र आघाडी घेतलेली आहे.
हॅलो, नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय बजरंग रोहा मैदान क्रमांक एक वरती. नवकिरण भेंडखळ विरुद्ध जय बजरंग रोहा थर्ड अँड
अशा तऱ्हेने ग्राउंड नंबर एक चा विजयी संघ शिवाई बांधण या स्पर्धेतील पहिला संघ ठरतोय, जो बक्षिसास पात्र अर्थात उपांत्य फेरी खेळण्यासाठी पात्र ठरतोय, सेमीफायनल मध्ये दाखल होतोय. अभिनंदन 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 शिवाई बांधण. निसटती हार vayusut odhangi संघाला स्वीकारावी लागलेली आहे.
बघ
धन्यवाद.
पुढं आपली इथं मॅच, आपली इथं आहे दोनला.
vayusut odhangi संघासाठी हजार रुपयाचं पारितोषिक सोनाली मॅडम यांच्याकडून आलेले आहे. सोनाली राऊत, मी विनंती करतो आपल्या शुभहस्ते आपण त्याचं वितरण करणार आहात.
धन्यवाद सर. ओढांगी विरुद्ध बांधण हा जो सामना झाला त्यामध्ये.